जयपूर श्याम बाबाचा कुंड म्हणतात. जय. चला आम्ही चाललो. काय काय दिसलं तुला? हा मोर बघितला नाही तू? हे बघ, हा बघ, आपण बसलेला आहे. तो बघ, तो बघ. बघितला ना? रस्त्यानेच आम्हाला मोर भरपूर दिसलेत. काय काय शूट झालेत, म्हणजे ते बसलेले होते. असा पिसारा पिसारा काही दिसला नाही, पण मी काही दोन तीन मोरचे फोटो व्हिडिओ घेतले, ते मी तुम्हाला त्या व्हिडिओ मध्ये दिसतील तुम्हाला. बघा रस्त्याने खूपच मोर आहे इकडे. आम्ही सगळे मोर बघत चाललोय. म्हणजे हा जंगल एरिया आहे गुजरातमध्ये. जे आम्ही अजून अजून दिसल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कुठं बसला असेल तर. हा
पण उद्या सकाळी पोहोचू.
उद्या सकाळी पोहोचू. बघ हे बघ, दोन बघितलं का तू? बघितला का ओमा मोर? दिस हा दिसला ना तुला पण?
नाही.
हो दिसला, मी दाखवला तुला. ओमने पण बघितला बरं का मोर. ओमा हा तीन दिसले ना, तीन मोर बसले ते बघितले बघा ओमने. कोणाला हाय करतोय? झाडांना. लोक तर दिसू दे हाय करायला. ओम आणि राज हे सगळे खाली उतरले ट्रेनच्या. कोणतं गाव आहे रे? कोणाला सांगतोय?
ट्रेनवाल्याला बोलून येतो, चला पटकन गाडी चालवा.
हा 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 यांना बाय कर, तुम्ही खालीच राहा म्हणा. हा आम्ही आता उतरलोय रतलाम मध्ये. रतलामला आम्हाला वाजलेत आज नऊ आणि आम्ही सगळे सगळे थांबलोय. आम्ही जेवण जेवणाची ऑर्डर पण दिली आहे, जेवण करू काहीतरी, कारण की सकाळ दुपारी जेवण जेवलो होतो. आता चौघ चौघ उतरलोय खाली.
एक रुपया बोनस.
एक रुपया बोनस दिया. चलो चला मग मित्रांनो, आम्ही करतो जेवण. रतलाम आम्ही बघा पनीर मसाला मागवला होता. आमच्या चपात्या होत्या, आईने दिलेला सकाळचा ठेचा, पनीर चिल्ली पण होती आणि यांनी कचोरी पण आणली शेटनी. शेट तुम्हाला कचोरी कशी आवडते एवढ्या रात्री?
आता तिकडे कचोरी भेटले तर कचोरी आणले. कसं आहे?
हे बघ, हे दोघं जण पण इथं जेवायला बसलेत. माझं पण जेवण चालू आहे. राज आणि ओम वरती बसले दोघं जण. ओमा बरोबर आहे ना? मित्रांनो आम्ही आमच्या सीटवर आता झोपणार दोघं जण मस्त, ओम आणि मी इथं, कारण की आमचं सीट नंबर आहे मिडलला, त्यामुळे आम्ही मिडलला दोघं जण झोपलोय. तर चला मग गुड नाईट, भेटू उद्या. ब्लॉग कंटिन्यू करत राहा. झोपतो, चल मग बाय करा ओमा.
आम्ही पोहोचलोय आता जयपूरमध्ये आणि आम्ही आता सकाळचे वाजले सहा. गाडी पाच वाजता पोहोचते, पण एक तास लेट आहे. त्यामुळे बघा आमचे रेडी झाले सगळे माणसं जयपूरमध्ये आणि आमची पब्लिक पण आता उतरते. चलो, आमचे सगळे लोक उतरले जयपूरमध्ये. अरे ओमा, अरे लांब लांब जाऊ नको, इकडे चल. आम्ही आता जस्ट उतरलोय. आता इथून आम्हाला बस आहे खाटूश्याम जाण्यासाठी. आम्ही सगळे सगळे थांबलो इथं की आता बस कुठून भेटते म्हणून बघण्यासाठी. बाहेर गेल्यानंतर बस आहे माझ्यामध्ये. तर चला मग. ए भाऊ, तू पण व्यवस्थित जा का?
हो हो.
हा चाललाय अजमेर आणि आम्ही चाललोय सगळे खाटूश्याम. ओमा, जायचं मग आता पुढे. जयपूर, जयपूरमध्ये बघा जयपूरचं स्टेशन किती भारी असं बनवलंय. आणि हा जयपूर जंक्शन. मला भेटली आता ऑटो. दीदीने पण आम्हाला जॉईन केलंय, यांची बहीण आहे. तर आम्ही चाललोय आता इथून बस स्टँड साठी. बस स्टँड के लिए जा रहे ना?
हाँ, बस स्टैंड के लिए.
बस स्टँड के लिए
खाटू श्याम जी के लिए.
खाटू श्यामसाठी चाललोय, पण बस स्टँडला जाणार पहिले इथून.
बंगाली को
ऑटो बसायचा म्हणजे एक वेगळा एक्सपिरियन्स असतो, कारण की रिक्षामध्ये बसून आम्ही आता चाललोय बस स्टँडला. लय भारी वाटतंय आणि बाहेर तुम्ही बघू शकतात. हे आमचे ऑटो ड्रायव्हर पण आहेत, भारी बोलतात, हिंदीमध्ये बोलतात, परंतु आता राजस्थानमध्ये म्हटल्यावर हिंदी बोलावीच लागेल. चला आम्ही उतरलोय आता, आम्ही चाललोय आता प्रायव्हेट बसकडे. इथं सरकारी बस पण आहेत, पण आम्ही प्रायव्हेट बसने जाणार इथून. आता ते बोलले की एसी बस म्हणून प्रायव्हेट, तर प्रायव्हेट बसने बसणार इथून. आम्हाला मस्त एसी बस भेटली आहे इथून खाटूश्याम जाण्यासाठी दीडशे रुपये तिकीट आहे आणि इथून दीड तास लागतंय बसने. तर आम्ही चाललोय आता या बसने खाटूश्याम. तर चला भेटू खाटूश्यामला. आम्हाला मस्त चहा भेटली गाडीमध्येच. अजून गाडी काही निघाली नाही, त्यामुळे आम्ही चहाचा आनंद घेतोय. तुम्ही पण आमच्या सोबत चहाचा आनंद घ्या. आमच्या शेटला चहा खूप आवडते, जयपूरची चहा.
जयपूरची चहा.
चाललोय मित्रांनो आम्ही आता खाटूश्यामला. आमची गाडी निघाली इथून. म्हणजे शेट पण बसले बघा इथंच.
जयपूरवरून.
शेटला शेटला खूप आनंद होतोय, कारण की शेट आणि मी फर्स्ट टाइम वसईवरनं डायरेक्ट जयपूर, जयपूरवरनं खाटूश्याम चाललोय. तर आम्ही दोघांना म्हणजे खूप आनंद होतोय. आणि यांचं गावच आहे इकडे. तर आता बघू, आमचं तिकीट यावेळेस काही जास्त दिवसाचं नाहीये, त्यामुळे मी लवकरच निघणार.
आलोय आता खाटू श्यामला. हे बघा, ही बस होती.
अरे कर रहा हूँ मैं बात, खड़ा हूँ ना.
म्हणजे आम्हाला हा दीड तास लागला इथं येण्यासाठी. तर आमचा राजा अजून उतरला नाही, गाडी थांबते अजून. मस्त लागतंय ना शेठ?
हा, एकदम मस्त, First class.
First class. रुपयात आम्हाला रूम भेटलाय पाच जणांना एक रूम आणि रिक्षामध्ये आम्ही चाललोय आता.
ये रिक्शा का जरूर लेगा पैसा किराया.
आ,
हाँ, बीस रुपए सवारी के हिसाब से लेता है. सौ रुपये लेता है, अस्सी रुपये दे देना इसको. बैठ जाओ.
आता रिक्षाने आम्ही रूम घेतलाय तिथं मध्ये, परंतु रूम जिथं चालू होतो तिथं संपतोय.
आगे लो, आगे.
म्हणजे एकदम छोटासा रूम भेटलाय पाचशे रुपयामध्ये. आणि इथून मला वाटतं ना वाटतंय की कमीत कमी ती किती दीडशे ते दोनशे मीटर पर्यंत इथून मंदिर आहे तो बोललाय मला. तर बघू आता वेळ किती होतो. आणि आम्हाला आता सगळे पाच जण आहेत आम्ही. आता आंघोळी पाणी होणार, मग त्यानंतर आम्ही इथून दर्शनाला जाणार. चला मी तुम्हाला दर्शन देतो आज खाटू श्याम बाबाचं. आंघोळ पाणी झाली आता एकदम मस्त. आम्ही आता चाललोय दर्शनासाठी. आमचे सगळे म्हणजे फ्रेश झालो आहेत एकदम व्यवस्थित. आंघोळ मिंघोळ झाली इथं आता. सेठ वो तिकड त्या साईडला ठेवायचं आहे.
यही ले लेना ब्लू वाला. बोला.
चलो रखो रखो, चलो मग पुढे पुढे चल.
मला कळालं.
कड्यावर कशाला घ्यायचं तुला? माझी चप्पल नाही काय नाही. अंकित झालं सगळं घेऊन?
मग कोण?
इथून रिक्षा करायला लागली कारण किलोमीटर लांब आहे. त्याने मला दोन किलोमीटर सोडलं होतं. तो बोलला दहा मिनिटाचा रस्ता आहे, पण आता बघू दहा मिनिटं आहे काय. चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. प्रसादाचं साहित्य पण घेतलं इथून आता. शेट पण घेत आहेत. बघा इथं दुकान आहेत. इथं वेगवेगळ्या प्रकारचे पेढे भेटतात. मग त्यानंतर कलाकंद आहे, लड्डू आहेत. म्हणजे जो भोग लागतो तो इथून घेऊन जाऊ शकतो आपण देवासाठी. हे बघा, ही आहे खाटू श्याम बाबाची गर्दी. मी चाललोय आता खाटू श्याम बाबाकडे दर्शनाच्या लाईन मध्ये.
जय बोलो श्याम बाबा की
बाबा की जय
जय, बोलो मेरे खाटू श्याम की.
जय. चला आम्ही चाललोय, राज चाललाय पुढे. अजून इच्छा होती खाटू श्याम बाबाला दर्शनाला यायची, आज ती पूर्ण होताना दिसते. तुमचा ओम पण बाजूला, या ओमासोबत आम्ही चाललोय. खूप भारी वाटतंय मला असं की आम्ही खाटू श्यामला चाललोय म्हणून. कुठंतरी आम्ही देवाची आराधना केली आणि देवाने आम्हाला बोलवलं, याच्यात खूप आनंद वाटतोय आज खाटू श्याम मंदिराजवळ.
दर्शन झालंय आमचं खाटूश्याम बाबाचं. तर आम्ही बघा सगळ्यांचं झालंय दर्शन. इथं बाहेर इथं नारळ बांधतात लोक. ही वडाचं झाड आहे भर भलं मोठं. आणि इकडे पण सिंहपोल हनुमान मंदिर आहे आणि मध्ये खाटूश्याम बाबाचं मंदिर आहे. तुम्हाला दर्शन दिसलं असेल कारण की तिथे व्हिडिओ काढू देत नाहीत. तो पण दर्शन आलं ना ओमा? दर्शन घेतलं बेटा, एक नंबर भारी. तर चला मित्रांनो, आम्ही आता निघतो पुढे. बघू आता कुठलं दर्शन घ्यायचं ते. आता इथून आम्ही पुढे जयपूरला जमलं जयपूर जाणार नाही, आता तर शेत म्हणतील तिथं जाणार, तर ऍडमिशन घ्यायचं कुठेतरी. तर चला मित्रांनो, जय खाटूश्याम. कसं खाटूश्याम बाबाचं मंदिर आहे भरपूर भारी आणि मध्ये बाबा विराजमान आहेत खाली. ते तेरा सीड्या म्हणतात त्या इथूनच आहेत. तर मी दाखवतो तुम्हाला. बघा इथून तेरा सीड्या आहेत वरती जाण्यासाठी. कुंडाकडे दर्शन म्हणजे आम्ही झालंय आमचं दर्शन मस्त. आणि कुंडामध्ये आम्ही आता तिथं जल घेण्यासाठी चाललोय. तर बघू म्हणजे प्रसाद प्रसाद घेतला आहे सेटने. कोणता घेतलाय सेट प्रसाद?
चूरमा घेतला बाबाचा प्रसाद.
हा भैया हमें भी दे. आम्ही इथं शॉपिंगसाठी भरपूर दुकान आहेत बघा, मस्त अशा दुकान आहेत सगळ्याकडे, म्हणजे सगळ्या वस्तू भेटतात. राजस्थानी नाही त्यामुळे राजस्थानमध्ये सगळ्या अशा वस्तू भारी भारी भेटतात. गर्दी पण खूप आहे. आमच्या ओमाला काहीतरी घ्यायचं. काय घ्यायचं ओमा तुला? हा ओम नाराज झालाय, त्याला बोलतो खिलोने घ्यायचे. आता बघू कोणतं खिलोने भेटत यासाठी. आवर्जून घेऊन देतो त्याला मस्त. शेटला लागली भूक आणि शेट म्हणतात काहीतरी नाश्ता करायचा. तुम्हाला काय खायचं रे ओमा? तुला काय खायचं बेटा? कचोरी. कचोरी बोलो, कचोरी खायची ना?
तुम्हाला काय खायचे?
कचोरी ये तुम्हाला काय खायचं ते बघा, कारण मला कचोरी आवडते तीच.
ते मिरची वडा.
तुला काय खायचं ओमा? तू डोसा खा. कोण डोसा खातंय, कोणी कचोरी खातंय, कोणी काय खातंय, ज्याच्या ज्याच्या पद्धतीने तो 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 जो तो खातो. मी माझ्या पद्धतीने मला कचोरी आवडते म्हणून मी कचोरी खातो.
मग पप्पाला सांगलं तू माझ्या हातात पैसे का पप्पाला बॅग आहे ना, तू माझ्या कसं काय समजा काढताय?
तू नाही खायला म्हणतो मग काय बोलला तो?
बोल
काय बोलला मला सांग थांब. काय बोलला तो?
तो बोलला ते जाऊ दे भोंग्यात.
हा का? बरं बरं. आम्ही मागवली कचोरी, यांनी मागवली मिरची वडा. म्हणजे राजस्थानचा राजस्थान का फेवरेट, राजस्थानचा फेवरेट आहे ना.
हो, मिरची वडा.
म्हणजे जसं आपल्याकडे वडापाव खातात तसं इकडे मिरची मिरची वडा आहे. ओमने पण मागवलाय मिरची वडा. राजाने काय कोणती कचोरी ती नुसती साधी कचोरी मागवली. कुंडाच्या पहिले बघा इथून पाण्यातून जावं लागतं थोडंसं. आणि हा बघा इथं समोर तो कुंड आहे. इथं श्याम बाबाचा कुंड म्हणतात. आम्ही बघा
बाबा
त्या कुंडाचं पाणी सगळे लोक नेतात इथून. आता कुंडाकडे पाणी घेण्यासाठी आता कुंडाचं पाणी घेऊन येऊ. बघू आता मी खाली उतरतो बरं, पण तो भारी असं नक्षी काम इथं बघा, किती सुंदर अशी जागा आहे. खाली कुंडाजवळ आलोय बघा, आता खालून कसा नजारा दिसतोय वरती. ती खूप होती खाली पण बघितली तुम्ही. आता आम्ही चाललोय वरच्या साईडला. आमचं झालंय, आम्ही पाणी पण घेतलंय, म्हणजे तीर्थाचं पाणी घे म्हणतात याला, ते घेऊन चाललोय आता घरी. आम्ही जाणार आता आमच्या रूमवर, तिथून बॅग घेणार मग पुढे जाणार. आता मला मोर पण दिसलाय बघा, किती सुंदर असा मोर आहे. आम्ही थांबलो होतो इथं आणि मोर इथूनच समोरूनच आला आमच्या. थेट आपल्याला
आता आपण चाललंय शिखरला.
शिखरला ना, आम्ही आता चाललोय शिखरला. आम्ही रिक्षाच केली आहे. बघा कसे मस्त भिंत इकडे बघा, दगडाच्या भिंती बनवतात हे लोक. शिखरला तर शेठच्या मुलाचं ऍडमिशन करायचं तिथं. आता शिखरमध्ये शेठच्या पोराला घेऊन आलोय ऍडमिशन साठी, त्याला ऍडमिशन घ्यायचंय. आम्ही आता पॅजो रिक्षा केली इथून. आता बघू राजस्थानची बघा जी रेती असते ना, बघा रेतीच रेती राजस्थानमध्ये पूर्ण जागोजागी. तर चला मित्रांनो, मी चाललोय आता त्याच्या कॉलेजला. तिथं ऍडमिशन झालंय इथं या C L C मध्ये, आणि इथं हॉस्टेल पण त्याने घेतलंय.
C L C.
भूक जोराची, त्यामुळे आम्ही सगळे सगळे आता जेवायला आलोय. इथं खूपच छान असं हॉटेल आहे बघा. म्हणजे आम्ही अजून शिखर में आम्ही शिखरमध्ये जायचं, आम्ही अजून अजून इथून काही निघालो नाही, निघू पुढे पुढचा प्रवास करूया. तर चला मग बाय. मुलाला महाराष्ट्रावरनं राजस्थानमध्ये सी एल सी कोचिंगकडे I T च्या कोचिंगसाठी एवढ्या दूर ॲडमिशन करून घेऊन दिलं. तर आता फायनल त्यांचं ॲडमिशन पूर्ण झालं आहे आणि आता मी जेवण पण झालं आहे आमचं व्यवस्थित. आता आम्ही चाललो आहे जयपूर सिटीला इथून, तर आम्हाला जायला रात्र होणार. तर चला आजचा ब्लॉग करतो इथं चेंज, पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. तर अंकितला मी आता करतो बाय आणि निघतो आम्ही आता जयपूरला.